जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय. मी दिनेश येवले आपल्या हक्काची वाहिनी सुवर्ण समूहावर आपले स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी आपणास दहावी पास सदतीस वर्षीय व दहावी नापास बावन्न वर्षीय महिलेची माहिती सांगणार असून समाजात कमी वयाच्या मुलामुलीची माहिती ही खूप असते, मात्र जास्त वयाचे पुरुष व महिलांचे सुद्धा पुनर्विवाह व्हावे हाच आमचा मुख्य उद्देश आहे. कारण बऱ्याच पुरुषांचे मुलं उच्च शिक्षणासाठी नोकरीसाठी बाहेर राहतात, मुलींचे विवाह झालेले असतात व पत्नी आजाराने किंवा अन्य कारणाने सोडून म्हणजेच मृत पावलेली असते. अशा वेळी त्यांना त्यांच्याकडे घर, प्रॉपर्टी, संपत्ती सर्व असून या उतरत्या वयात एका योग्य जीवनसाथीची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे काही माता भगिनी सुद्धा अशा आहेत की ज्यांचे कमी वयात किंवा जास्त वयात पतीचे निधन झालेले असते किंवा काही अपरिहार्य कारणामुळे त्यांचे विवाह झालेले नसते. अशा वेळी त्या आपल्या आई-वडिलांच्या सहाय्याने जीवन जगत असतात. मात्र कालांतराने त्या आई-वडिलांचा आधार सुद्धा हरवलेला असतो. अशा वेळी अशा वयात मुलींना किंवा महिला भगिनींना सुद्धा आपल्या उर्वरित जीवनात एका जीवनसाथीची आवश्यकता असते. त्यांचे पुनर्विवाह जुळून त्यांना सुद्धा एक जीवनसाथी मिळावे व उरलेले आयुष्य त्यांना सुखात घालविता यावं म्हणून आम्ही सुवर्ण समूहाच्या माध्यमातून पुनर्विवाहाची शृंखला सुरू केली होती. त्यात आम्हाला सर्व समाजातून व विविध राज्यातून चांगला प्रतिसाद प्राप्त झाला असून अनेक पुरुष असे आहेत की ज्यांचे मुला-मुली नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी बाहेर असून ते पेन्शनर आहेत. गावात शहरात त्यांची प्रॉपर्टी व स्वतःचे घर असून ते एकटे राहतात. त्या लोकांनी आमचेसोबत संपर्क केला. त्याचप्रमाणे काही महिला भगिनीसुद्धा आमच्या व्हिडिओ बघून त्यांनी स्वतः हिंमत करून त्या पुढे आल्या आणि त्यांना सुद्धा आता कुणाचाही आधार नसल्याने योग्य आधार मिळावा म्हणून त्यांनी आपली माहिती आमच्याकडे दिली. असे करता करता आमच्याकडे अनेक वयस्कर महिला व पुरुषांचे बायोडाटा प्राप्त झाले. आम्ही त्यासाठी एक स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केला व त्यात ह्या महिला भगिनी व पुरुषांची माहिती आम्ही देऊ लागलो. आपणास आश्चर्य होईल की या संकल्पनेतून आज अनेकांची विवाह सुद्धा जुळून आली, म्हणजेच त्यांना या वयात योग्य जीवनसाथी मिळाला. मित्रांनो, आमची कुठेही वैवाहिक संस्था नाही. आम्ही कुणाचेही विवाह जुळवून देत नाही किंवा कुणाची बैठक सुद्धा लावून देत नाही व विवाह बोलणी सुद्धा करून देत नाही. तर आम्ही आपण पाठविलेले बायोडाटा आमचे फॉर्मॅटमध्ये एडिट करून व्हॉट्सअप ग्रुपवर टाकतो व त्या माध्यमातून मुलांचे व मुलींचे अपेक्षेनुसार एकमेकांना संपर्क नंबर देतो. ते स्वतः एकमेकासोबत बोलून विवाह बोलणी करतात. त्यांचे विवाह जुळून येते व नंतर आम्हाला आनंदाने सांगतात की आमचे विवाह जुळले. मित्रांनो, आम्ही हे सर्व कार्य मोफत करतो. कोणाकडूनही कुठलीही खोटी माहिती देऊन पैसे मागत नाही किंवा देवाच्या कृपेने त्यांचे विवाह जुळले तरीही एक रुपया सुद्धा घेत नाही. तर आम्ही फक्त बायोडाटा एडिट करायचा चार्ज घेतो. अशा पद्धतीने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून अनेक विवाह जुळली आहेत. आज समाजात सर्व उच्च शिक्षित मुले मुली असून त्यांच्या विवाहासाठी एकमेकाचे संपर्क नंबर देण्याचे सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप आमच्याद्वारे चालविले जाते. मात्र ह्या वयात अनेक लोकांचे विवाह जुळवणे ही कठीण गोष्ट असते. त्यांना समाजात किंवा परिवारात त्यांचे योग्य जीवनसाथी शोधणे कठीण असते. समाज आपल्याला काय म्हणेल. मात्र आमच्या ह्या शृंखलेच्या उदंड प्रतिसाद मिळत असून सर्व समाजाचे, धर्माचे, वयस्क महिला व पुरुषांचे बायोडाटा रोज प्राप्त होत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे अनेक महिला भगिनी आमचे व्हिडिओ बघून स्वतः संपर्क करून आपली माहिती देत आहेत. हे अशा वयात महिला भगिनी व पुरुषांसाठी शिवरायांच्या आशीर्वादच आहे असे समजतो. आज सुद्धा आम्ही आपणास ज्या महिलांची माहिती सांगणार आहोत ते सुद्धा नवीन बायोडाटा आहे. आपण ही माहिती लिहून घ्यावे व आपण किंवा आपल्या परिवारात माता भगिनी किंवा पुरुष ज्यांना ह्या वयात पुनर्विवाह करायचे असतील त्यांनी आपली माहिती लिहून संपर्क करावे. पहिली भगिनी ही पुणे येथील असून ह्यांची जन्मतारीख एकोणीसशे सत्त्याऐंशी ही आहे. महिलेचा जन्म पुणे येथील आहे. मुलीची जन्मवेळ रात्री नऊ वाजताची असून मुलगीची उंची पाच फूट आहे. मुलगी पाहायला सुंदर असून यांना जीवनसाथी हा कुठल्याही जातीचा हवा, जातीची अट नाही. जीवनसाथी हा निर्व्यसनी, स्वतःचे घर असलेला, नोकरी किंवा व्यवसाय करणारा असल्यास त्याला प्राधान्य दिलं जाईल. या सदतीस वर्षीय भगिनीसाठी चाळीस ते पंचेचाळीस पन्नासच्या जवळपास मुलगा असल्यास संपर्क करावे. तसेच दुसरी भगिनी ही बावन्न वर्षाची असून ह्या विधवा आहेत. यांच्या जन्माचे वर्ष एकोणीसशे बहात्तर असून त्यांचे शिक्षण दहावी नापास आहे. त्यांची उंची पाच फूट असून त्यांना दोन मुलं आहेत. ते स्वतंत्र वेगळे राहतात. या सध्या सातारा जिल्ह्यातील गावात एकटे राहत असल्याने ह्यांना सातारा, पुणे, सोलापूर जिल्ह्यातील पंचावन्न साठ ते पासष्ट वयोगटातील पेन्शनर जीवनसाथी पाहिजे.
ह्यांना सुद्धा जीवनसाथीबद्दल कुठलीही जातीची अट नसून त्या शरीरयष्टीने सुदृढ आहेत. साठ पासष्ट वयोगटातील पेन्शनर वयस्क पुरुषांना पुनर्विवाह करायचे असेल व ते जीवनसाथी शोधत असतील तर त्यांनी आमच्यासोबत संपर्क करावे. ही सर्व माहिती आम्ही पडताळणी करून बघत नाही, त्यांच्याकडून आलेल्या माहितीनुसार आम्ही आपणास ती माहिती देतो. त्यामुळे आपणास विनंती आहे की आपण यांची संपूर्ण माहिती योग्य वाचल्यास योग्य चौकशी करून स्वतः त्यांचे घरापर्यंत त्यांचे नातेवाईकांना भेटून विवाह बोलणी करावे. आम्ही कुठलीही मध्यस्थी करत नाही किंवा बैठक सुद्धा लावून देत नाही. तेव्हा आपण वरील भगिनींसोबत संपर्क करायचे असल्यास आपला बायोडाटा पाठवावे. आम्हाला कोणीही फोन करू नये. आमचे बाजूचे नंबरवर आपला बायोडाटा व्हॉट्सअप करून पाठवावे. आपणास सर्व माहिती दिली जाईल. मित्रांनो, हे सर्व कार्य आम्ही करतो, महाराष्ट्रातील घराघरापर्यंत पोहोचतो. ज्यांना खरंच योग्य जीवनसाथीची गरज असते त्यांचेपर्यंत हे व्हिडिओ पोहोचतात. ते आपल्या बायोडाटा पाठवितात, आम्ही त्यांना संपर्क नंबर देतो, त्यांचे विवाह जुळतात. त्यासाठी मी फक्त माध्यम आहे. मात्र यासाठी आपणा सर्वांचा खूप मोठा सहयोग आहे, कारण मी व्हिडिओ बनवून आपणास देतो. आपण हे व्हिडिओ आपले सर्व नातेवाईक, समाज बांधव व मित्र परिवारांना पाठविता. त्यामुळे खरं म्हणजे समाजात हे जे पवित्र कार्य संपन्न होत आहे त्यासाठी माझ्यापेक्षा आपला मोठा सहयोग आहे. आपण आमचे व्हिडिओ असेच निस्वार्थपणे अनेकांना शेअर करीत राहावे व दुःखी असलेल्या माता भगिनी व बांधवांना योग्य जीवनसाथी मिळवून देण्यास सहयोग करावा. आपण सुद्धा विवाह करायचा विचार करीत असाल, आपल्या घरात आपण स्वतः, आपले भाऊ बहीण, कोणीही नातेवाईक, मित्रपरिवार विवाह करायचे असतील तर सर्वांचे बायोडाटा आमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा. त्यांना योग्य जीवनसाथी व्हॉट्सअपच्या माध्यमातून शोधा. आमचे कुठेही ऑफिस किंवा शाखा नसून आमचे हे पवित्र कार्य मोबाईलद्वारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून होते. तेव्हा आपणास आजची ही बातमी कशी वाटली ते अवश्य कॉमेंट्समध्ये सांगा व आपण नेहमीप्रमाणे आमचे व्हिडिओ जसे शेअर करता हा व्हिडिओसुद्धा सर्वांना शेअर करून आमचे चॅनलला सबस्क्राईब करून घंटीची बटन अवश्य दाबा.
मित्रांनो, लवकरच आम्ही आपल्यासाठी ऑनलाईन मोबाईलद्वारे यूट्यूबच्या माध्यमातून परिचय सुरू करणार आहोत. त्यासाठी चॅनल आपणास सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. आमचे ऑनलाईन परिचय सोहळ्यात देखील आपण घर बसल्या आपल्या संपूर्ण सहपरिवारासकट मुलामुलींचे बायोडाटा व माहिती पाहू शकता. त्यासाठी आपण कुठलाही विचार करू नका. खालील लाल अक्षरातील सबस्क्राईबवर क्लिक करा, बेल आयकनची बटन दाबा आणि ऑल सबस्क्राईब करा. आणि आपणास ही आजची माहिती कशी वाटली ते मात्र आपण नक्की सांगा. आमचे व्हिडिओ आवडले असल्यास आपण व्हिडिओला लाईक करा आणि शेअर मात्र सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, समाज बांधव आणि आपल्याकडे जेवढेही प्रसार माध्यम आहे, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक या सर्वांवर हे जे व्हिडिओ पाठविल्यास आपल्या समाजात, आपल्या परिवारात जास्त वयोगटातील पुरुष व महिला लग्न करणार आहेत, ज्यांना पुनर्विवाह करायचे आहे मात्र ते समोर येत नाहीत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते सुद्धा पुनर्विवाह करण्यासाठी आमच्याकडे नाव नोंदणी करतील. आम्ही निशुल्क त्यांना त्यांच्या वयातील जीवनसाथी शोधून देऊ. यासाठी आपण हा व्हिडिओ शेअर सर्वांना नक्की करा, कारण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकतो, आपण अनेकापर्यंत पोहोचू शकतो आणि अशी शृंखला जुळेल आणि आपल्या समाजात वयस्कर माता भगिनी खरंच ज्यांना विवाह करायचा आहे त्यांचे विवाह म्हणजेच पवित्र कार्य हे आपल्या एका शेअरनं होईल. त्याच्यामुळे आपला अहंकार किंवा अन्य गोष्टी बाजूला ठेवून आपण आमच्यासोबत ह्या समाजकार्यात सहभागी व्हा, हीच आज आपणास विनंती. आज आपण इथेच थांबूया, भेटूया एका पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत सर्वांना जय नरहरी, दंडवत प्रणाम, जय श्रीराम, जय शिवराय.